पुण्यामधून आज एक धक्कादायक प्रकार समोर आला. खड्ड्यामध्ये रस्त्यावर मोठा खड्डा पडला आणि या खड्ड्यामध्ये एक ट्रक पडला. दरम्यान हा ट्रक आता बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. खड्ड्यामध्ये हा ट्रक पडला होता. या खड्ड्याच्या कामाच्या दर्जाबाबत आता रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. 4.5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर खड्ड्यामध्ये पडलेला ट्रक बाहेर काढण्यामध्ये प्रशासनाला यश आलंय. महापालिकेच्या दोन मोठ्या क्रेनच्या माध्यमातून हा ट्रक बाहेर काढण्यात आला. खड्ड्यामधून एक टू व्हीलरही बाहेर काढण्यात आली आहे. वाहनं अचानक खड्ड्यात जाण्याची घटना ही काही नवीन नाही, मात्र पुण्यामध्ये उभा असलेला ट्रक पाहता पाहता अचानक मागील बाजूने खड्ड्यात गेला. एक मोठं भगदाड या रस्त्याला पडलं आणि त्यामुळे या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे.